मधल्या ह्याच्यात. हां, आता आपण शंभूला अंक आणि अक्षरं सांगूयात. त्यांना त्या ह्याच्यावर उडी मारणार आहे बरं का. हां, शंभू, 4वर उडी मार. 4 कुठं आहे? गुड. ल, ल कुठं आहे? छान. 5, 9, 7, 2, 1. 1 कुठं आहे? हां, म, म. हां, A for Apple. 6, 8, आ, आ कुठं आहे? हां, आता येतोस तुझ्या घरामध्ये मधल्या. हां, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सगळे अक्षर आहे ना बरोबर म्हटला.